कसली भारी दिसते ना भेंडीची भाजी. मग चला तर मग आज बनवूया आपण Bhendichi bhaji. सगळे म्हणतात की भेंडीची भाजी खूप चिकट होते, पण मी जी पद्धत फॉलो केली आहे ना तशी तुम्ही भेंडीची भाजी बनवून बघा, अजिबात चिकट होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी एक कढई घ्यायची. कढई चांगली तापली की आपल्याला भेंडी त्यामध्ये भाजून घ्यायची आहे. इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. ती चांगली धुवायची आणि सुक्या कपड्याने तिला पुसून घ्यायचं, कारण ओली भेंडी राहिली तर ती चिकट होऊ शकते. त्यामुळे भेंडी ही नेहमी पुसून नंतरच कापायची. इथे मी भेंडी कापून घेतली आहे आणि ती आता आपण चांगली भाजून घेऊया. भेंडी थोडा वेळ भाजून झाली की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि ती तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, जो चिकटपणा असतो भेंडीचा तो कमी होतो. एक 3-4 मिनटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता भेंडी आपली मस्त अशी फ्राय झाली आहे आणि त्याचा चिकटपणा पण पूर्ण कमी झाला आहे. इथे मी कढई घेतली आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये आपल्याला 1-2 चम्मच तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण 1 चम्मच जिरं घालूया. जिरं चांगलं फुलू द्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 3-4 मिरच्या. इथे मी 3-4 मिरच्या अशा बारीक कापून घेतल्या आहेत, त्या आपण आता घालूया. यानंतर आपण आता घालणार आहोत लसूण ठेचलेला. इथे मी 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या आणि त्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. आता हे चांगली फोडणी खमंग बसली की यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतली भेंडी. आता हे सगळं आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा जास्त आपल्याला भाजायचा नाही, थोडा मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपण जी कापून भाजून घेतलेली भेंडी जी होती ती आपल्याला घालायची आहे. ती पण 1-2 मिनटं तेलात चांगली परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हळद आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर ह्यावरती आता आपण झाकण ठेवू आणि याला 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची. 1-2 मिनटं झालेली आहेत आणि ती बघू शकता मस्त भेंडीला आपल्या वाफ बसली आहे. आता यामध्ये आपण जो बारीक कापलेला टोमॅटो होता तो घालायचा. एक लक्षात ठेवा, टोमॅटो वरूनच घालायचा. जर तुम्ही तेलात टोमॅटो घातला तर टोमॅटो असा मऊ होतो, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे भेंडी आपली चिकट होते. त्यामुळे भेंडी कधीही टोमॅटो वरतूनच घालायचा. हे आता चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. एक 3-4 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे. किती दिसायला छान दिसते ना, आणि टेस्टला पण खूप अप्रतिम लागते आणि अजिबात भाजी चिकट होत नाही. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. फक्त 2 गोष्टी करायच्या. भेंडी बनवण्याच्या आधी भेंडी भाजून घ्यायची आणि टोमॅटो तेलामध्ये न टाकता वरून टाकायचं. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून बघा, चवीलाही खूप अप्रतिम होते आणि अजिबात चिकट होत नाही.